सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगर परिषद आणि एक ग्रामपंचायतच्या निवडणुका सुरळीत, पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली.
सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगर परिषद आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुका सुरळीत, पारदर्शक आणि शांततेत पार पडाव्यात यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. निवडणूक तयारीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी गणेश निराळी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, जिल्हा सह आयुक्त नगरपालिका प्रशासन योगेश डोके तसेच सर्व नगर परिषदांचे निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. जिल्ह्यातील एकशे बावन्न प्रभागांमधून दोनशे एकोणनव्वद सदस्य निवडले जाणार असून चारशे नव्याण्णव मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी स्थानिक प्रशासनाने संयुक्त नियोजन करावे असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.